हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 44वी कथा श्री कृपासिंधुदास बाबाजी यांची आपण ऐकत आहोत. याचा आता आपण दुसरा आणि शेवटचा भाग ऐकूया. कृपासिंधुदास बाबा हे नित्य पंडित बाबांच्या सेवापूजेची सगळी फुलांपासून सगळी तयारी करून ठेवत असत. एक दिवस पूजेच्या पूर्वी सगळी बाकीची तयारी झाली आणि कुठल्या तरी अमंगल गोष्टीचा त्यांना स्पर्श झाला, त्यामुळे त्यांना पुन्हा स्नान करावं लागलं. फक्त फुलं आणायची राहिलेली होती. आता परत स्नान करायचं म्हणून फुलं त्यांना वेळेत आणता आली नाहीत. त्यामुळे त्यांना खूप काळजीही वाटू लागली आणि वाईटही वाटू लागलं की आता आपल्या बाबांच्या पूजेला उशीर होईल, फुलं वेळेत मिळणार नाहीत. त्याच वेळेला एक सुंदर अशी कन्या आली आणि तिने खूप सगळी भरपूर फुलं या कृपासिंधुदास बाबाजींना दिली. कृपासिंधू बाबाजी ती फुलं घेऊन रामकृष्णदास बाबाजींच्याकडे गेले आणि त्यांना ही सगळी हकीकत सांगितली. रामकृष्णदास बाबाजींनी क्षणभर डोळे मिटले आणि ते म्हणाले की तुझी भावसिद्धी झालेली आहे, पण ही गोष्ट कुणालाही सांगू नकोस. यामध्ये पंडित बाबांचा संकेत असा होता की कन्येच्या स्वरूपामध्ये कृपासिंधू बाबांचं स्वतःचं सिद्ध स्वरूपच प्रत्यक्ष फुलं घेऊन आलेलं होतं. म्हणजे कृपासिंधुदास बाबाजी हे स्वतःला श्री राधेची एक गोपी सेविका असं समजत असत आणि ते जे त्यांचं सिद्ध स्वरूप होतं त्या सिद्ध स्वरूपाने शरीर धरून ही फुलं आणून दिलेली आहेत असं पंडित बाबा सुचवत होते. जी सेवा त्यांच्या स्वतःच्या स्थूल देहानी झालेली नव्हती ती सेवा त्यांच्या सिद्ध स्वरूपाने केलेली होती आणि सेवा पूर्ण झाली होती. अशा प्रकारे कृपासिंधुदास बाबांना पंडित बाबांच्या कृपेमुळे सिद्धाई मिळालेली होती. कृपासिंधुदास बाबाजी पंडित बाबांच्या आज्ञेने श्री गोविंद लीलामृत हा ग्रंथ पूर्ण कंठस्थ करून त्यांनी सांगितलेल्या मार्गाप्रमाणे रीतीप्रमाणे लीलास्मरण करत असत. त्यांनी आपल्या हाताने श्री गोविंद लीलामृताची पोथी लिहूनही काढलेली होती आणि राधाकृष्णाच्या अष्टकालीन लीलांचं आणि त्या अष्टकालीन लीला ज्या विभिन्न स्थळी झाल्या त्या कुंजलतांचं असं खूप चित्र त्यांनी बनवलेली होती आणि ती सगळी चित्र त्यांनी व्यवस्थित एका लांबट अशा पत्र्याच्या डब्यामध्ये गुंडाळून ठेवलेली होती आणि त्या डब्याला ते अगदी एखाद्या अमूल्य आणि गोपनीय निधीच्या स्वरूपामध्ये जपत असत. ते जिथे जात तिथे ती मोठी डबी आपल्या खांद्यावरती लटकवून घेऊन जात असत. त्यांच्याजवळ खूपसे साधक लीलास्मरण संबंधी शिक्षण घेण्यासाठी येत असत. त्यांना त्या चित्रांच्या माध्यमातून ते लीलेचा उपदेश करत आणि त्यामुळे त्यांच्याकडून उपदेश घेतलेल्या व्यक्तींना लीलाचिंतनामध्ये खूपच सुविधा जाणवत असे. त्यांना ते खूप समजत असे चांगलं आणि बरं पडत असे. काही दिवसानंतर श्रीधामपुरी इथे थांबलेले त्यांचे बंधू श्री नित्यानंददास बाबा हे सुद्धा वृंदावन येथे आले आणि ते कुसुम सरोवर मधील श्यामकुटीपासून काही अंतरावर दुसरी एक कुटी तयार करून तिथे राहून साधना करू लागले. कृपासिंधुदास बाबाजींच्याकडूनच ते या लीलास्मरणाबद्दल उपदेश घेत असत, मार्गदर्शन घेत असत. आपल्याला हे माहिती आहे की हे जे नित्यानंददास बाबाजी होते ते अत्यंत भोळे आणि सरळ आणि श्रद्धाळू असे होते. त्यांचं मनचित्त इतकं शुद्ध होतं की त्यांना त्या गोष्टीमुळे लीलाचिंतनामध्ये अभूतपूर्व सफलता मिळाली. ते नेहमी कृपासिंधुदास बाबांना भेटायला येत आणि त्यांना लीलास्मरण करत असताना जे जे अनुभव येत ते ते सांगत असत आणि त्यांच्याकडून उपदेश घेत शंका निरसन करून घेत असत. असेच काही दिवस गेल्यानंतर काही दिवस बरे लागोपाठ कृपासिंधुदास बाबा यांना भेटायला हे नित्यानंददास बाबाजी आलेच नाहीत. त्यामुळे हा आपला हा मित्र का आला नाही हे पाहण्यासाठी कृपासिंधुदास बाबा त्यांच्या कुटीवरती गेले. कुटीचं दार नुसतंच लोटलेलं होतं. त्यांनी उघडून आत पाहिलं तर कुटीमध्ये त्यांचा मातीचा घडा, त्यांचं आसन, त्यांची झोळी असं सगळं सामान व्यवस्थित ठेवलेलं होतं आणि आसनावरती गाठ बांधलेली त्यांची लंगोटी पडलेली होती. ती लंगोटी अशा पद्धतीने पडलेली होती की जणू ती लंगोटी धारण करून ते आसनावर बसलेले असावेत आणि लंगोटी न काढताच त्या लंगोटीमधूनच त्यांचं संपूर्ण शरीर जणू काय हवा होऊन निघून गेलेलं असावं. कसं तर जसा साप आपली कात टाकतो त्या पद्धतीने. हे सगळं आश्चर्य बघितल्यावरती कृपासिंधुदास बाबाजींनी नंतर त्याच्यावर विचार केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की राधाराणीने कृपा करून सशरीर आपल्या अप्राकृत व्रजधामाला या बाबांना म्हणजे नित्यानंददास बाबाजींना नेलेलं होतं. त्यामुळं त्यांचं शरीर नव्हतं आणि ती लंगोटी मात्र तिथेच पडलेली होती. त्यांचं बाकीचंही सामान सगळं तसंच होतं. किती आश्चर्यकारक गोष्टी ह्या सर्व साधू संतांच्या आयुष्यामध्ये घडत असतात. सन 1918मध्ये पंडित बाबांना पुन्हा आजारपण आलं. तेव्हा कृपासिंधुदास बाबाजी त्यांना घेऊन वृंदावन येथे गेले. वृंदावन येथे निरनिराळ्या ठिकाणी हे पंडित बाबा राहिले. काही ठिकाणी फिरल्यानंतर 1926 साली ते दाऊजी की बगीची येथे राहू लागले. त्याच्यानंतर मात्र ते तिथेच राहिले आणि त्याच ठिकाणी 1940 साली त्यांनी म्हणजेच पंडित बाबाजींनी शरीर त्याग केला. पंडित बाबाजींच्या अप्राकट्यानंतर कृपासिंधू बाबांना त्यांचा विरह असहनीय झाला. त्यांना अन्न पाणी जाईना. आता आपणही शरीराचा त्याग करावा असा निश्चय करून ते विमनस्क अवस्थेमध्ये एक दिवस आश्रमातून बाहेर पडले. तसेच उपाशी तापाशी चालत चालत ते बरसाना इथे पोचले. बरसाना येथील श्रीजीच्या मंदिरापाशी ते पोचले तोपर्यंत ते इतके थकलेले होते की त्या मंदिराच्या पायऱ्यांवरती बसून तिथेच ते आडवे झाले आणि तिथे पडून पडून ते मनात असा विचार करू लागले की आता आपण नक्की कुठल्या ठिकाणी जावं आणि कशा प्रकाराने प्राण विसर्जित करावेत. असा विचार करत असतानाच त्यांची तंद्रा लागली. तंद्रा लागल्यावर त्या तंद्रीमध्ये त्यांच्यासमोर पंडित बाबाजी येऊन उभे राहिले आणि ते म्हणाले, तू वेडा झाला आहेस का रे? माझ्याजवळ कशासाठी आला होतास? श्रीजींची सेवा कशी करायची हे शिकायला ना? मग मी काय तुला असं शिकवलं होतं का की श्रीजींची सेवा त्यांनी दिलेल्या सेवेच्या साधनाचा त्याग करून, उपकरणाचा त्याग करून केली जाते?
तुझं हे जे शरीर आहे ते त्यांनीच दिलेलं, त्यांच्याच सेवेसाठीचं एक साधन आहे. त्यांनीच दिलेली त्यांची वस्तू आणि ती ही सेवेसाठी दिलेली वस्तू अशा प्रकारे मनात येईल तशी वापरायची असते का? हेच तू माझ्याकडून शिकलास? बाबाजींचं दर्शन मिळाल्यामुळं आणि त्यांनी प्रेमाने जे त्यांना सुनावलं होतं ते ऐकून कृपासिंधुदास बाबाजी आश्वस्त झाले. त्यांचं मन शांत झालं. आपला आत्महत्येचा संकल्प त्यांनी सोडून दिला आणि आपण असं कसं वेड्यासारखं वागत होतो असं म्हणून ते स्वतःचाच धिक्कार करू लागले. तिथून पुढे पंडित बाबाजींच्या आज्ञेनी ते इतरत्र राहू लागले. कारण बाबांनी अशी आज्ञा दिलेली होती की त्यांनी देह सोडल्यानंतर दाऊजी की बगीची इथला आश्रम सोडून सर्व साधकांनी, त्यांच्या शिष्यांनी तिथून निघून जावं. म्हणून कृपासिंधू बाबा पुन्हा दाऊजी की बगीची इथे परत गेले नाहीत. काही दिवसानंतर त्यांचा शिष्य परिवार वाढत गेला. मग त्यांच्या भक्तांनीच दाऊजी की बगीची ह्या भागाच्या निकट एक भागवत निवास नावाचा भव्य आश्रम बांधला. बाबा आपल्या पुढच्या आयुष्यभर तिथेच राहिले. भागवत निवास हा आश्रम श्री गौरांगदास बाबाजींच्या समाधीच्या जवळच होता. गौरांगदास बाबाजींची समाधी ही श्री राधारमण निवास येथे आहे. हे दोन्हीही जवळजवळच होते. राधारमण निवास येथे श्री गौरांगदास बाबांनी जेव्हा देह सोडला तेव्हापासून अखंड हरिनाम संकीर्तन आजपर्यंत होत आहे. एके दिवशी रात्री 2 वाजता कृपासिंधुदास बाबाजी आपल्या आश्रमामध्ये झोपलेले होते. इकडे गौरांगदास बाबाजींच्या समाधीच्या जवळ जे साधू रात्रीचं कीर्तन करण्याची जबाबदारी घेऊन संकीर्तन करत होते त्यांना झापड आली डोळ्यावर आणि त्यांची झोप लागली. त्यामुळे हरिनाम संकीर्तन बंद पडलं. त्याच क्षणी गौरांगदास बाबाजी हे कृपासिंधुदास बाबाजींच्या स्वप्नामध्ये गेले आणि ते म्हणाले, कृपासिंधुदास, माझ्या आश्रमामध्ये नामस्मरण खंडित झालेलं आहे. त्या साधूंना झोप लागलेली आहे. तू त्यांना जाऊन उठव आणि परत संकीर्तन चालू कर. कृपासिंधुदास बाबाजी आपल्या अंथरुणावरून पटकन उठले आणि राधारमण निवास येथे गेले. पाहिलं तर खरोखरी साधू पेंगत होते आणि नामस्मरण भजन बंद पडलेलं होतं. त्यांनी जवळ जाऊन त्या सर्व साधूंना जागं केलं. ते त्यांना रागवले आणि पुन्हा असं न करण्याविषयी बजावून सांगितलं. तिथे परत नामसंकीर्तन सुरू करून बाबाजी आपल्या आश्रमामध्ये परत आले.
जेव्हापासून कृपासिंधुदास बाबा भागवत निवासमध्ये राहायला गेले तेव्हापासून त्यांनी अन्नत्याग केला. मधुकरीलाही जायचं बंद केलं. केवळ दूध घेऊन ते आता राहत होते. त्यांचा दिनक्रम असा होता की दररोज रात्री 1 वाजता ते उठत, मग स्नान वगैरे करून भजन करायला बसत असत. त्यांचं भजन दुपारच्या 12 वाजेपर्यंत अखंड चालू असे. 12 वाजता भजन थांबवून ते पुन्हा स्नान करत आणि मग गिरिधारीजीची सेवा करत. मग पुन्हा थोडंसं दूध घेत आणि विश्रांती घेत. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा ते भजन करायला बसत असत. बाबांच्या भजनामध्ये किंवा बाबांच्या भजन क्रियेमध्ये मुख्य अंग हे होतं की नामजपसहित अष्टयाम लीला स्मरण. आपला संध्याकाळचा वेळ ते जिज्ञासू साधकांना मार्गदर्शन देण्यासाठी मोकळा ठेवत असत. त्यांच्याजवळ जे कुणी जिज्ञासू भजनसंबंधी उपदेश घेण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी सांगण्यासाठी, शंका विचारण्यासाठी येत, त्यांच्याशी कृपासिंधुदास बाबाजी अत्यंत प्रेमाने बोलत आणि त्यांना अगदी योग्य असा उपदेश देत असत. या प्रकारे त्यांचा जीवनक्रम चाललेला असल्यामुळे त्यांची खूप कीर्ती वाढली आणि पुढे पुढे बाबांच्या दर्शनासाठी खूपच लोक येऊ लागले. तसेच शिष्य आणि सेवक यांचीही संख्या खूपच वाढली. त्यामुळे भागवत निवास येथील वातावरण नेहमी हालचालीचं असे. सतत लोकांचं येणं जाणं, बोलणं यामुळे तेथील वातावरण थोडंसं कोलाहपूर्ण वाटत असे. या कोलाहलाचा कृपासिंधुदास बाबाजींना आता कंटाळा आला. म्हणून त्यांनी संकेतवट इथे श्री गोपालभट्ट गोस्वामी यांच्या भजनकुटीच्या जवळ एक छोटंसं संकेत बिहारीचं मंदिर बांधायला घेतलं. तिथे बांधकाम पूर्ण झाल्यावर संकेत बिहारीची सुंदर मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि मग बाकीचीही तिथे राहण्याची व्यवस्था ते करू लागले. तिथे राहण्याची सगळी व्यवस्था पूर्ण झाली. आता दुसरे दिवशी म्हणजे पौष शुक्ल संवत 2029 या दिवशी संकेतवट इथे जायचं होतं. त्याच्या आदल्याच दिवशी नेहमीप्रमाणे बाबा रात्री 1 वाजता उठले. उठून स्नान वगैरे करून तिलक धारण करून ते आपल्या आसनावरती येऊन बसले. पण त्यांना काहीसा अस्वस्थतेचा अनुभव आला आणि हा गौर हा निताई असं म्हणून त्यांनी खरोखरीच आपला देहत्याग केला आणि सूक्ष्म देहाने ते संकेत बिहारीच्या निकट निघून गेले. हरिओम.